वर्धापन दिनानिमित्त मी आलो होतो आणि सर्वात माझ्या प्रत्येक बिघडल्या असल्यामुळं त्यांच्याशी बोलणं समान पण भेट झाली नव्हती आणि या निमित्तानं मला असं वाटलं की आपण इथे भेट देऊ आणि भेट देत असताना नुसती भेट होते ना तेव्हा ती राजकीय चर्चा होणारच तुमची आणि म्हणून ती राजकीय चर्चा सुरू झाली असं ते नाकारता येणार नाही पण एकंदरीत प्रामुख्याने या मला मनोज दरंगेचं कौतुक करायचं की एक सामान्य मुलगा सुद्धा एक सामान्य कर्तृत्व करू शकतो हे खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांनी कसं मावळ्यांना त्यावेळी ताकद दिली होती राजेश छत्रपती शाहू महाराजांनी आपल्या लोकांना ताकद दिली होती तर मला हे वाटलं की आपण तिला मनोज ना आज नाही मी मनोजना मनोज पाटलांना या दहा बारा वर्षापासून ओळखतो ज्यावेळी त्यांनी आम्हाला ऑपरेशन सुरू करायला सुरुवात केली होती त्यांच्या जीवनात त्यावेळी पासून मी त्यांच्या अनेक म्हणजे मला ज्यावेळी घटना घडली फायरिंग झालं तर रात्रभर प्रवास करून येणारा मी आहे हॉस्पिटल असेल असलेल्या आणि ठिकाणी मी त्यांनी भेटायला त्यांना नेहमी सपोर्ट करायची माझी नेहमी भूमिका असते आणि म्हणून या निमित्ताने ह्या सगळ्या जुन्या चर्चा झाल्या तेही मन मोकळ पण मनापासून बोलले आज तिथं गर्दीसोबत नव्हती म्हणून त्यांनाही वेळ होता मलाही थोडा वेळ होता चांगली चर्चा झाली आणि मला आनंद वाटला की आज ते पूर्ण मॅच्युअर्ड झाले असं म्हटलं तर काय चुकीचं होणार नाही आणि मला अभिमान वाटला की एक गरीब समाज मराठा समाजातला एक मुलगा एक शेतकऱ्यांचा मुलगा एक मोठं एवढं साम्राज्य उभा करू शकतो आणि त्याला शाबासकी देणं हे छत्रपती घ्यावण्याचं काम आहे हे कर्तव्य आणि म्हणून मी आज इथं आलो राजकीय चर्चा निश्चित झाली आहे स्वराज्य कसं काय करता येते काय करता येते तर त्याच्यावर आज सगळ्याच गोष्टी तुम्हाला सांगत आला विषय नाही आहे पण एकंदरीत मोकळे मनाने या चर्चा झाली मला जरांनी समजते तर मला बऱ्यापैकी जे समजले होते ते आणि चांगली समजते असं म्हटलं तर काय होत नाही तर तब्येतीची काळजी घ्यायला म्हणजे सगळ्यात माझा शेवटचा एक अर्धा तास मी जे काही त्यांच्याशी बोललो ते म्हणजे त्यांच्या तब्येतीच्या बाबतीत म्हणजे पाणी प्यायचं नाही टँकशी जेवायचं नाही जिनावर चालत जाताना म्हणजे फास्ट करतात पाय फरतात बरोबर नाही म्हणजे म्हणजे मला वाटते त्यांच्या लग्नाला सुद्धा मी त्यांना पाहिलं तरी ताटी घेऊन आले होते मी त्यांना राबवलं होतो राबवलं होतं आताही राबवलं त्यांना हक्का हे चालणार नाही त्यांच्या जवळच्या सगळ्या सहकार्यानं सांगितलंय की तुम्ही त्यांची तब्येतीची काळजी घ्या कारण त्यांना स्वतः सांगितलं तुम्ही तब्येतीच्या बाबतीत एकदम परफेक्ट राहायला पाहिजे आपण कश्मीर सुरक्षित असली तर आपण सर्व पुढे जीवनात करू शकतो आणि मला त्यांनी शब्द दिलेला आहे याच्या पुढे ते तब्येतीची काळजी घेण्यात साताऱ्यात सुद्धा त्यांना चक्कर आली ते मला नाही आवडलं एक हे नाही बरोबर नाही आहे छत्रप्रिया घरातल्या व्यक्तीकडे दे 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 त्यांच्या देवी एक चांगला समाजातलं नेतृत्व करतो अशा व्यक्तीने अशी तब्येत बिघडत नाही मला कदाचित ते पटणार नाही चालणार नाही म्हणून त्यांना मी आज ताकीद केली एक मोठा भाऊ या नात्याने छत्रपती घरातल्या व्यक्ती या नात्याने असं नाही नाहीत त्याची काळजी घालता आणि असे मन मोठेपणे नात्या तिसरी चर्चा विधानसभा निवडणूक लढवणार असं त्यांनी सांगितलं तुमची ही तयारी सुरू आहे त्याबाबत झाली नाही विधानसभा निवडणूक लढवणार आम्ही स्वराज्य हे निश्चित आहे आणि दोघांचे उद्देश मध्ये काय लपवण्याचं लक्षाचं आहे मराठ्यांना आरक्षण मिळावं आणि हे ते म्हणत नाही की मी म्हणत नाही ते खुद्द आमचे पंतप्रधान राजेजी छत्रपती शाहू महाराजांनी मराठा समाजाला आरक्षण दिलेलं पन्नास टक्के आरक्षण दिलं अनुसूचित जाती जमाती ओबीसी मराठा समाजाला समाविष्ट आहे आज गरीब मराठा समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी त्यांची भूमिका आहे ती माझी भूमिका आहे आणि म्हणून ओव्हरऑल ही सगळी चर्चा आहे सगळ्या स्वराज्य सरकार बहुतांश सगळ्या मागण्या आमच्या साक्ष आहेत म्हणजे आम्ही डिटेल मध्ये गेलो नाही आहेत म्हणून एवढा आग्रह अगदी जर न्यायाच्यास होत नसल्या असं तर अजून स्वतः लक्षात घेतात की बोलणं चालू आहे त्यांची अनेक मीटिंग झालेली आहे मग सरकार बोलवत आहे ना की जे तुम्ही जे आरक्षण दिलेले आहे आठ टक्के आरक्षण दिले म्हणतात तुम्ही किंना कसं जो अनुभव सुद्धा जर पाहिला तर आजपर्यंत ते दोन उघड झाले सगळ्या गोष्टी आहेत आता मी काय जास्त जात नाही आज एकंदरीत चर्चा सांगली एकंदरीत आम्ही जुन्या सगळ्या आठवणी सगळ्या त्यांच्या आठवणी माझ्या आठवणी असेल ही किती अडचणीतून गेलो म्हणजे असं हे तर शेतकऱ्यांच मुलं आहे आम्ही नुसतं नावासाठी शेतकरी आहोत नुसतं आम्ही आमच्या बाहेरगाटामध्ये काय लिहितो शेतकरी तुमचं ऑक्युपेशन काय शेतकरी हे तर खऱ्या अर्थाने शेतकरीतून बोल शेतकरी म्हणजे म्हणजे का गरीब समाजातल्या मराठा समाजात लोक काय झड पोचतेपेक्षा जास्त त्यांना छान चर्चा झाली म्हणजे मला वाटतं एक पाच सहा वर्षानंतर दोन तास आम्ही जेव्हा बसलो मलाही पटलं पिक्चर चांगला निघाला पिक्चर चांगला एकमेकांशी बोलत असतो एक चांगला पिक्चर बघितला असं समजू विधानसभेत चालेल का पिक्चर हा तीन तासाचा तुमचा जो पिक्चर आहे तो विधानसभेत चालेल का जर तर त्या गोष्टीत मी बोलाव मी इकडं का आलो का भेटत आलो ठीक आहे आपण सगळी शेवटी एकोणतीस तारखेला तेच भूमिका जाहीर करणार तुम्ही जर म्हटलं तर आताच भूमिका जाहीर करा असं होऊ शकत नाही तुम्ही मला म्हटलं ते सगळं काय झालं बोलणं हे सुद्धा बरोबर नाही मी सांग म्हणजे त्यांचा सुद्धा काही शब्द आहे ना त्यांना सुद्धा विचार करणार आणि गोष्टी काही एका मिनिटात झाला तो आपला पक्ष निवडणूक लढवणार म्हणून विचार <laughs> असा आहे की आपण जर आपला आपण जर निवडणूक आपण जर निवडणुका लढणार हे ठाम आहात तर साहजिकच आपले वडील एका पक्षात आहेत पुन्हा तुम्हाला दोन पक्षात वडील विरुद्ध अशा पद्धतीची लढाई होईल सगळ्यांना आपलं स्वातंत्र्य छत्रपती शाहू महाराज काँग्रेसमध्ये उभारलेले त्यावेळी स्वतः स्वराज्य उभारा मार्ग पण मी माझे वडील म्हणून माझे विषय संपलो त्यांच्यासाठी मी प्रामाणिकपणाने बाहेर पडलो प्रामाणिकपणाने प्रचार केला माझ्या इतका प्रचार कोणीच केला नसेल हे मी तुम्हाला सांगतो आणि मी काय म्हणतात समाधानी जे काही मी केलं आता हे दोन वेगळ्या भूमिका आहेत तिथं महाविकास आघाडीच्या वतीनं जे असेल मी असेल आणि मला वाटते मला सुद्धा भूमिका आहे तुमचं ती भूमिका घ्यायला तुम्ही तयार आहात का असं मत त्यासाठी बाहेर पडले नाही तुम्हाला वडिलांच्या विरोधात लढायला त्यांचा पक्ष वेगळा पक्ष असेल वेगळा त्यांचा पक्ष वेगळा असेल आणि माझं वेगळी भूमिका वेगळी आहे भूमिका कुठली आहे शेवटी शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकर हा विचार तर सोडून आम्ही जात नाही जो विचार तो बेस्ट क्लिअर आहे मी काँग्रेस मध्ये मी फिटच होत नसेल तिथं मला कसं घालून सांगणार मी मिसफिटच फिटच असलो तिथं तर मी राहू शकत नाही मला माझं स्वराज्याच्या माध्यमातून मला स्वतः पळायचं ना महाराष्ट्रात अशा ज्यावेळेस राजकीय चर्चा होता त्यावेळेस ते पहिला टप्पा दुसरा टप्पा तिसरा टप्पा असं होतं राजकीय बसण्याच्या चर्चा ज्या ज्यावेळेस होतात दोन पक्षाचे किंवा दोन व्यक्तीच्या आता पुढे बसायचं कधी ठरलंय का आणि काय नेमकं पहिल्या टप्प्यात कुठपर्यंत पोहोचलंय एकोणतीस तारीख एकोणतीस तारीख त्यांची आहे आमची आहे तारीख ही त्यांची आहे मला तारीख नेमून आलो की मला तारीख लागत नाही त्यांना घेऊ भेटायला माझा अधिकार बघतो ते असं कोणाला इझिली भेटत नाही माझ्या तुम्ही नशीबवाना तसं कारण की ते बंद दाडावर कुणाशीच चर्चा करत नाही आपल्याशीच केली मी नशिब नाही आहे ते घरान एवढं मोठं आहे तो घराण्याला सन्मान देतात त्या घराला सन्मान देतात मी संभाषण तुम्ही मोठा नाही आहे ते घरानं मोठा म्हणून घराण्याचा सन्मान ते देतात आणि मला सात अभिमान आहे तर माझा त्या घराचा जन्म स्वराज्य पक्ष जे आहे ते निवडणूक लढवणार किती जागा लढवणार आहे अजूनही काही निश्चित करत नाही जायचं विधानसभेत हे निश्चित आहे आणि ज्यावेळी वेट करेक्ट येईल त्यांनी सांगेल बरं तुम्ही म्हणाले की तुमची आणि त्यांच्या मागण्या सारख्याच मात्र जे त्यांची मागणी आहे की ओबीसीमधून आरक्षण मराठा समाजाला द्यावे मात्र यावर सत्ताधारी म्हणतात की शरद पवार भूमिका स्पष्ट करावी ते या सगळ्या पक्षातल्या लोकांनी स्पष्ट करायला पाहिजे नेमकं ते कशा पद्धतीने मराठा समाजाला सपोर्ट करतात आणि आजपर्यंत इतिहास बघायला पाहिजे पूर्वीच आरक्षणही मिळत होतं एकोणीशे सदुसष्ट आरक्षण मिळत होतं ओबीसी म्हणून मराठा समाजाला मिळतो आज का मिळत नाही आज सरकार जण म्हणतात द्याचं आरक्षण आम्ही विलय म्हणतात विरोधी पक्षातली सुद्धा म्हणतात आणि सत्तेत सुद्धा म्हणतात हे टिकणार का त्याच्यावर चर्चा व्हायला पाहिजे आणि ज्यावेळी बोलायचं आहे स्वराज्य स्वतंत्र भूमिका आपल्याला आणखी कोणी सोबत घ्यावं असं वाटतं दोघांशिवाय आणखी चांगले स्ट्रॉंग होईल चांगले लोक अनेक ठिकाणी खतखत आहे अजून ओपन व्हायचं ओपन व्हायचं राहिले खतखत आहेच ती ते सगळे येणार सगळ्यांनी दोघं म्हणजे अजून ठरवले कुठं ते ठीक आहे पण ते त्यांची भूमिका एकोणतीस तिला जाहीर करणार आहे मला असं वाटलं की आपण यावं आपल्या गरीब मराठा समाजासाठी तो खरा लढा देतो आणि म्हणून त्याला संघर्ष शोध सगळे मानतात आज पण कुणी केलं की एवढं आम्हाला नोकरी कोणासाठी मी केले नाही मी सुद्धा चार दिवस केले मला माहिती आहे किती त्रास होतो मुंबईत चार दिवस त्रास झाला मला पाचवा दिवस बा मटण तेव्हा दोन खाऊ ठीक <laughs> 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 आहे मी त्या घरात जेवण या गोष्टी जरा हे आहे पण था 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 की करते तो माणूस म्हणजे नाही सरकारनं त्यांना त्यांनी एक महिना वेळ दिला होता शंभरा ते म्हणजे अधिवेशन चालू होतं नंतर पुन्हा एक महिना वेळ वाढून दिला पुन्हा म्हणजे इलेक्शन चालू होत अजूनही कुठली चर्चा झाली नाही धनंजय पाटील खंत व्यक्त केली की हे आरक्षण देऊ शकत नाही आपला आपल्याला निर्णय घ्यावा लागेल सरकार कुठेही काम करायला तयार नाही त्यामुळे पाटील खंबीर यावर हो बोलायला मला काय बोलायची काय गरज नाही आणि तो त्यांचा लढा कसा न्यायचा कसं आंदोलन घ्यायचं कुठंपर्यंत हा कसं सरकार प्रश्न विचारायचं तयार झालेला पहिलं शेवटचा राजू शेट्टी यांनी तिसऱ्या आघाडीची जे केली त्यांनी अनेक पक्षांची चर्चा सुरू केली तुम्हाला काय असं कसं वालाय तिसऱ्या आघाडी राजू शेट्टी आमच्या कोल्हापूर जिल्ह्याचेच आहे आमची अजून काही भेट झाली नाही या संदर्भात <laughs> नाही राऊन बोला पाटील काय चर्चा झाली तुम्ही सांगा ना तुमच्यावरती थोडस काय तर सांगा तुमची काय चर्चा झाली आतमध्ये काय काय नाही कुठ कुठल्या मुद्द्यावर चर्चा झाली विचारपूस करायला आले होते चर्चा करतो तर आता आम्हाला जे कोणी विचार केला त्या भूमिकेत जायचंय म्हणजे त्यानंतर चर्चा करत झाली पण राबला दिला आम्ही सन्मान करतो ते करत आहोत विषय बाकी काहीतरी प्राथमिक चर्चा झाली असेल ना की काय एकत्र आलं पाहिजे किंवा का आपण सोबत आलं पाहिजे का विधानसभेत बाबा खरात काही गोष्टी सांगायच्या नसत्या नसता असा बरेच जाणत जाणकारचे तोलीला आपल्या कुंडलीतून उभा करायचं का बोलायचं काय भेटायचं हे दोन भाग वेगळे आंदोलनाचा भाग हा वेगळा आहे आणि राजकारणाचा भाग अत्यंत वेगळा त्याच्यामुळे इथं काही गोष्टी सांभाळूनच ठेवावं लागेल इथं उघड करणार याची देशाचे पाहिजे लवकर नाही करत म्हणून ते जर एकोणीस तारखेला ठरलं पाडायचे का उभा करायचा तर गरजवंत समाजाच्या प्रश्नासाठी जाड्यात नाही गरजवंत समाजाच्या प्रश्नासाठी म्हणजे तिथे सगळ्यासाठी धमार इथं कोणी आहे का शेतकऱ्यांपासून सगळेच आहे कारण पुरस्ी दिशा जर आपल्याला ठरवायची असेल तर गरजवंत समाजाच्या प्रश्नासाठी पुरस्कार जावे यात नाही समीकरण बघतो कसं काय चालले असते कसं होतं एक की त्यांना विचारले कारण मला मालक समाजाने

सगळे बांधतात सगळ्या जाती धर्मातून त्यावेळी उठाव करायचा म्हणतो देणारा बनायचं सगळ्यांचे विचार सगळ्या जाती धर्मातल्या बरोबर तर का उमेदवार का असं काय आहे का की त्यांच्याच होते काय नाही का असं कायद्यात भेटण्यात असं लिहिलंय का गरीबांनी जायचं नाही शेतकऱ्यांनी तिथं जायचं नाही नोकरदार वर्गाने जायचं नाही ट्रक वाटत्या एस टी वाटत्या ट्रायव्हरचा तिथे जायचं नाही हमानी करणाऱ्यांनी तिथे जायचं नाही शेतकरी शेतमजुरांनी असं काय आहे का कोणी पण जाऊ शकतो ना बाबा आमची पंच्याहत्तर वर्ष लाटच नाही लाट कोणाची तरी आहे या नेत्याची आली त्या नेत्याची आली त्या पक्षाची आली गरीबाची लाट आली ना गरीबाची लाट आली तरी तीच आणि त्यांची लाट आली तरी तीच का जाऊ नये गरीबाच्या याच्यात शेतकऱ्यांच्या याच्यात सगळ्या जाती धर्माच्या समाज बांधवा विचार लोक नाहीये ते चालू शकत नाहीत का चालू शकत ना जाऊ द्या एकदा फक्त विनंती आहे माझी की लाट गरिबांची आहे गरिबांना देण्याचा बनायचं असलं शेतकऱ्यांचे प्रश्न जर मार्गी करायचे असले गोरगरिबांना न्याय न्यायचं असला तर सगळ्यांनी आलं पाहिजे सामान्यांची भावना जो नेता समजून घेईल तो कराले राजकीय भूमिका घेऊ जर काम करायला गेले करा तर सर्वसामान्यांचे प्रश्न तुम्ही मार्गी काढतालच कसे होत हा प्रश्न आहे समाज डोळ्यासमोर ठेवून जर सगळ्या जाती हमाचे सामाजिक काम करणारे नेते जर एकत्र आहे या राज्यात सत्ता परिवर्तन शंभर टक्के होऊ शकतो तेच एकोणतीस अवघड लारवायचं पण बघतोय आम्ही एकोणतीस पर्यंत समीकरण कसे जुळत आहे कारण समीकरण जुळल्याशिवाय आपण घोरगरीब समाजाला नाही देऊ शकतो 그넌넌넌넌넌넌넌넌넌넌넌 <목소리도>